नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद प्रशाला शिराढोण शाळेमध्ये महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद म्हणजेच एम पी एस पी मार्फत मुलींसाठी राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा प्रशिक्षण प्रोग्राम राबविण्यात येत आहे. हे ट्रेनिंग सहावी ते दहावीच्या फक्त मुलींना आत्मरक्षण करण्यासाठी स्पेशल ट्रेनर अतुल सर यांच्यामार्फत शासन देणार आहे. त्यांच्याशी चर्चा केल्यावर त्यांनी सांगितलं की skill tree consulting private limited यांच्यामार्फत माध्यमिक शाळेतील मुलींना याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. अशा प्रकारच्या मुलींना आत्मनिर्भर, मजबूत, स्वावलंबी, निर्भीड, सबला नारी बनवण्याचं प्रशिक्षण मिळत असल्यानं शाळा व्यवस्थापन समिती मुख्याध्यापक अर्जुन जाधव सर, सुनील अहिरे सर, उपक्रमशील शिक्षक संघशील रोडे सर, सर्व शिक्षक स्टाफ आणि पालकांनी समाधान व्यक्त केलं आहे. प्रतिनिधी बिलाल कुरेशी, D N A Marathi, Shiradhon.